हॅलो स्टुडंट्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये Easy English Grammar for eight nine ten. शब्द पाठांतर या आपल्या सिरीजमध्ये आपण आत्तापर्यंत अनेक भाग पाहिले. त्याच्यामध्ये आपण इंग्रजी वाचायचं कसं, लिहायचं कसं आणि या सगळ्यांचा फायदा बोलण्यासाठी कसा होईल आणि मग त्यानंतर आपण इंग्लिश स्पीकिंग कोर्सला सुरुवात करणार आहोत, तीही इथेच याच व्हिडिओवर याच चॅनलवर माझ्यासोबत. तर मुलांनो, त्या सर्वांसाठी आपण पाहतो आहोत, ज्या विद्यार्थ्यांना इंग्रजी वाचता येत नाही त्यांना सुद्धा इंग्रजी बोलता आलं पाहिजे, तर यासाठीच आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. म्हणजे तो प्रत्येकजण ज्याला इंग्रजी बोलायचं आहे, इंग्रजी बोलायला शिकायचं आहे, ते पण मराठीतून इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने आपल्याला बोलता येईल हे ज्यांना शिकायचं आहे त्यांच्यासाठी हे सर्व सिरीज अतिशय महत्त्वाचे आहे. तर पहा, आज आपण शब्द पाठांतर या सिरीजमध्ये आपला हा पार्ट नववा आहे. ज्यांनी अगोदरचे भाग पाहिलेले नाहीत त्यांनी ते जरूर पाहून घ्या. आपण आतापर्यंत शिकलो की उच्चार जो असतो तो इम्पॉर्टंट कसा आहे. आपल्याला एखादा शब्द वाचायचा असेल तर आपल्याला त्या शब्दांचे उच्चार समजले पाहिजेत. तर तुम्हाला माहिती आहे सर्वांना की आपल्या एबी इंग्लिशमध्ये एकूण अल्फाबेट सव्वीस आहेत. सव्वीस पैकी पाच स्वर आहेत. पाच स्वरांचे वेगवेगळे उच्चार असतात, वेगवेगळे वॉवेल साऊंड असतात. ते साऊंड वेगळे कसे असतात का त्याचा एकच उच्चार असतो, हे सगळं आपण अभ्यास करतो आहोत. तर सुरुवातीचे तीन स्वर जे आहेत, तीन वॉवेल जे आहेत, ह्या तीन वॉवेलचा आपण आतापर्यंत अभ्यास केला. ज्यांनी तो पाहिलेले नसतील व्हिडिओ, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती जरूर पाहायची आहे. कारण हे प्रत्येक व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेले असतील तर ह्या प्रत्येक गोष्टीचा फायदा तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग करत असताना, त्याचा अभ्यास करत असताना, त्याचं रिव्हिजन घेत असताना, प्रॅक्टिस करताना तुम्हाला या सर्व व्हिडिओचा फायदा होणार आहे. ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही त्यांना तर याचा खूपच फायदा होणार आहे. त्यानंतर आजच्या ह्या व्हिडिओत मी आणखी राहिलेले वॉवेल साऊंड तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याच्यानंतर एच यानंतरचा जो व्हिडिओ असणार आहे तो तर अतिशय महत्त्वाचा असणार आहे स्टुडंट्स. तो तर तुम्ही प्रत्येकाने पहा, कारण त्याच्यामध्ये या सर्व गोष्टींचा उपयोग करून कुठलाही वर्ड, छोटा वर्ड असो का खूप मोठा, अगदी नऊ दहा पंधरा लेटर्सचा जरी वर्ड आला तर तो तुम्ही वाचायचा कशा पद्धतीनं आहे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण हे सर्व साऊंड झाल्याच्या नंतर तुम्हाला कॉन्सोनंट साऊंड सांगून त्यातच मी तुम्हाला हे शब्द कसे वाचायचे आणि कोणताही न्यू वर्ड आला तर त्याचं स्पेलिंगही कशा पद्धतीनं लिहिता येईल ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. चला तर मग राहिलेले आपले वॉवेल साऊंड कसे आहेत आणि त्याचा एकच साऊंड होतो का अनेक होतात, ते कसे होतात ते बघूया. बघा मुलांनो, आपण ए हा एक स्वर पाहिला, ई पाहिला आणि आय पाहिला. याचे प्रत्येकाचे वेगवेगळे आपण पाहिलं. ए चे चार वेगवेगळे साऊंड होतात, त्यानुसार आपण त्याचे शब्द पण पाहिले, कुठे कुठे कसे कसे हे साऊंड वेगवेगळे होतात. आज आपल्याला पाहायचं आहे ओचे होणारे वेगवेगळे वॉवेल साऊंड. ओ हा एकच साऊंड आपल्याला माहिती असतो, तर ओचा फक्त हा एकच साऊंड नसतो, तर त्याचा अ, अ आणि आ हे सुद्धा साऊंड असतात. तसेच यू, यूचा एकच साऊंड आपल्याला माहिती असतो उ, जो की इथे लिहिलेला आहे, पण त्याचा अ हा पण साऊंड होतो. तर हे जर साऊंड तुम्हाला समजले तर इंग्रजी तुम्हाला वाचणं अजिबात अवघड जाणार नाही. ते कसं वाचायचं ते मी उद्याला सांगणारच आहे. तत्पूर्वी आपण ह्या दोन्हीचे हे साऊंड कशा प्रकारे वेगवेगळे होतात ते आपण पाहूया, ते शिकूया. तर मुलांना बघा, पहिले आपण पाहूया ओचे हे वेगवेगळे होणारे साऊंड. तर मुलांना लक्षात घ्या, ओचा हा पहिला साऊंड आपण बघूया, ओ. आता उच्चार पहा, ओपन, ओ, ओ साठी आलेला आहे साऊंड ओ, ओपन, म्हणून आपण याचा उच्चार कसा करतो, ओपन, ओ प न, ओपन. ओके, तशाच पद्धतीनं बघा आता तुम्हाला इथे हे पण लक्षात येईल ओपन या साऊंडमध्ये की इथे ई, ई हा एक स्वर आलेला तुम्हाला दिसतो. तर ईचा जो उच्चार आपण पाहिलेला आहे यातला हा अ साऊंड बघा, हा अ साऊंड इथे तुम्हाला आलेला दिसेल, ओ प न, प, प म्हणजे प च्या सोबत अ साऊंड आलेला आहे. म्हणजे बघा ओचा ओ साऊंड आणि ईचा हा इथे अ साऊंड आलेला आहे. अशा प्रकारे प्रत्येक शब्दामध्ये बघा, प्रत्येक शब्द जो असतो तुम्ही जर पाहिले, तुम्ही हे सर्व शब्द पहा, त्याचे स्पेलिंग पहा, प्रत्येक लेटरमध्ये तुम्हाला हा वॉवेल साऊंड असतोच असतो. कारण कोणताही शब्द असा नसतो की जो वॉवेल शिवाय बनेल, वॉवेल असतोच त्यामध्ये. मग ह्या वॉवेल आणि कॉन्सनंट यांचा एकत्रीकरण होऊन कसे उच्चार करायचे असतात हेच आपल्याला उद्याला शिकायचं आहे. तर इथे बघा, मग ह्या सर्व साऊंडचा आता इतके एवढे तुम्ही शिकलेले जे सगळे साऊंड आहेत त्या प्रत्येकाचा उपयोग तुम्हाला इथे लक्षात येईल. मी इथे सध्या फक्त ओचे साऊंड सांगते तुम्हाला, ठीक आहे. गोल्ड, गोल्डमध्ये बघा गो, गो मध्ये ओचा साऊंड आलेला आहे. बघा उच्चार जरी गो असेल तरी गो मध्ये ग अधिक ओ लपलेला असतो, म्हणून gold. Home, more, more. So प्रत्येक ह्याच्यामध्ये ओ साऊंड आहे, ओचा ओ साऊंड. आता बघूया ओचा अ साऊंड कशा पद्धतीने होतो. पहा इथे डॉक्टर, डॉ, डॉ म्हणजे ड अधिक अ हा होईल डॉ, डॉक्टर. तसाच रॉक, रॉक म्हणजे र आणि ओचा साऊंड होईल अ, मिळून होईल रॉ क, रॉक. ब्लॉक, ब्लॉक.
शॉक. पुन्हा इथे मी तुम्हाला काही फिल इन the blanks ठेवलेले आहेत. तुम्हाला आणखी जे जे शब्द या प्रकारच्या उच्चारानुसार येतात ते तुम्ही इथे कंप्लीट करायचे आहेत. त्यानंतर बघूया अ साऊंड कशा पद्धतीने येतो. बघा, आता बरेचसे विद्यार्थी ह्याचा ओ साऊंड असतो तो सोन शब्द वाचतात. जे न्यू आहे, ज्यांना इंग्रजी व्यवस्थित वाचता येत नाही, तर ते कसं वाचतात? सोन, ओन असं वाचतात, म्हणजे त्याचा ओ साऊंड करतात. पण इथे लक्षात ठेवायचं आहे की ओचा ओ साऊंड नाही तर इथे अ साऊंड होतो. त्यामुळे उच्चार असा करावा लागतो. बघा, सन, वन, वन, व अधिक अ, वन. त्याचबरोबर कम, अ. बघा, ओचा साऊंड झाला अ, कम, कम. मंथ, अ साऊंड आला, मंथ. म्हणजे हे साऊंड कोणते कोणते होतात हे तुम्हाला पक्क पाठ पाहिजे आहे. म्हणजे एखाद्या वेळेस जर समजा आता आपण इथं जसं बघितलं की ओ साऊंड होत नाही, आपण म्हणून पाहिलं सोन, ओन. सो तुम्हाला ते कोणीतरी सांगेल की अरे हे सोन वाचायचं नसतं, हे सन आहे. मग तुमच्या नंतर लक्षात येईल की ओ नाही तर अ चा साऊंड घ्यावा लागतो इथे. मग तुम्ही सन वाचाल, वन वाचाल. पण त्यासाठी आधी माहिती तर पाहिजे की ओचा साऊंड अ सुद्धा होतो. ओके, तर त्यासाठी हे सर्व साऊंड जे आहेत ते तुम्ही एक्झॅक्ट पाठ करायचे आहेत. दिसायला हे पाचच स्वर दिसतात, पण लक्षात ठेवा स्वराशिवाय एकही शब्द तयार होत नाही. त्यामुळे कोणताही शब्द वाचायचा असेल तर ह्या या स्वरांचे उच्चार आपल्याला वाचता आले पाहिजेत. मग ते वाचता आले की तुम्हाला बरोबर शब्द वाचता येणार आहे, कारण कॉन्सोनंटचे साऊंड तुम्हाला माहिती असतात. आतापर्यंत बहुतेक विद्यार्थ्यांना ते माहितीच असतात, नसतील तर तेही मी उद्या लिहून देणार आहे. ज्यांना ते येत नाहीत त्यांनी ते लिहून ते पाठ करू शकता आणि मग तुम्हाला कळेल की इंग्रजी वाचायचं कसं आणि लिहायचं कसं. एक अक्षरी शब्द असू दे, दोन अक्षरी असू दे किंवा दहा पंधरा अक्षरी असू दे, कितीही मोठा, तर तोही तुम्ही वाचू शकाल. त्यासाठी उद्याचा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. त्यानंतर बघा आता आ साऊंड कसा होतो. तर बघा इथं ओ म्हटलं की ओल वाचतो आपण, ओल नाही तर it's owl, owl. तो उच्चार करायचा आहे आपल्याला आ. ओ जरी स्पेलिंग असेल तरी ओल उच्चार नाही आहे, उच्चार करावा लागतो आ. So owl. तसंच टाउन, टा, आ झाला उच्चार. आता तुम्ही टाउन उच्चार केला तर टी ए लिहिणार का? तर नाही, तो ओच आला पाहिजे इथे, T O W N, town. Crowd, how, या प्रत्येकामध्ये आ हा साऊंड तुम्हाला दिसेल. स्टुडंट्स, हे झालं ओ बद्दल. त्यानंतर लास्ट स्वर पाहूया आपण, वॉवेल you. You याचे फक्त दोन वेगळे उच्चार होतात, अ आणि ओ. मी तुम्हाला सांगितलं की ह्याचे आणखीही काही वेगवेगळे उच्चार होतात, परंतु मी तुम्हाला मेन मेन उच्चार इथे सांगितलेले आहेत. आणखी काही वेगवेगळे उच्चार सुद्धा होत असतात, यापेक्षा जास्तीचे उच्चार सुद्धा ह्या प्रत्येक स्वराचे आहेत, परंतु खूप लेंदी होईल, त्यामुळे मी तुम्हाला इझिएस्ट सांगते आहे, म्हणून तुम्हाला मी फक्त काही महत्त्वाचे महत्त्वाचेच इथं उच्चार घेतलेले आहेत. तर बघा यूचे कसे कसे उच्चार होतात. अ बघा साऊंड कसा होतो, अम्ब्रेला. बघा उच्चार आपण यू पासून करणार नाही आहोत, आपल्याला उच्चार करावा लागेल अ पासून. अम्ब्रेला, अम्ब्रेला. तसंच अप, यू पी उप नाही, उप म्हटलं तर नाही चालणार, अप, it's up. But, ब मध्ये पण बूट नाही, it's but, कारण यूचा उच्चार अ करायचा आहे, बट. तसंच कट. याच पद्धतीनं अनेक शब्द तुम्हाला लिहिता येतील, जरूर लिहून काढा. त्याच पद्धतीनं उ जर साऊंड आला तर पहा कसा उच्चार होतो, पुश. ओके, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की उकार, उकार जेव्हा येतो मराठी उच्चारामध्ये, मराठी लेटरसाठी उकार जेव्हा येतो तेव्हा हा उच्चार असतो push, truth, truth, full, bush, blue. या सर्व उच्चारामध्ये तुम्हाला उ हा साऊंड दिसेल. सो स्टुडंट्स, अशा पद्धतीनं जर वॉवेल साऊंड तुम्ही प्रत्येक लेटरचा लक्षात घेतलात, प्रत्येक वॉवेलचा साऊंड तुम्ही लक्षात घेतलात की हे एवढे साऊंड होतात, आणि हे साऊंड जर तुम्हाला आले, त्याचबरोबर प्लस कॉन्सनंटचे पण साऊंड असतात. कॉन्सनंटचे साऊंड खूप सोपे आहेत, उच्चारानुसारच असतात. ते मी एक वेळेस उद्याच्याला तुम्हाला म्हणून दाखवेल आणि लिहून दाखवेल तुम्हाला. ज्यांना येत नाहीत त्यांनी ते लिहून घ्यावेत, स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि त्यानुसार उद्याला मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कशा पद्धतीनं कितीही लहानातला लहान, मोठ्यातला मोठा शब्द तुम्हाला कसा वाचता येईल. तर त्यांनी ज्यांनी हे व्हिडिओज आतापर्यंत पाहिलेले नाहीत त्यांनी हे जरूर पाहून घ्या. या सर्वांचा उपयोग तुम्हाला इंग्लिश स्पीकिंगसाठी होणार आहे. So thank you so much for watching. Thank you. ज्यांनी लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या, कारण इथून पुढचे व्हिडिओज तर अतिशय महत्त्वाचे आहेत. ज्यांना इंग्रजी बोलायला शिकायचं आहे त्या सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील. And thank you so much for watching. Thank you very much.